स्वच्छतेचा सुवास असो वा कचऱ्याचा कुबटवास, दोन्हीची जाणीव ही आपल्या नाकाच्या टोकावरच असते. दिवसभर गजबजलेल्या शहरात पायाखालच्या रस्त्यावर एखादा कचऱ्याचा ढीग दिसला तर त्यावर तोंड वाकडं करणारे आपण सगळे. पण हा कचरा कोण उचलतं? गटारं कोण साफ करतं? आपल्यासाठी स्वच्छता कोण राखतं? याचा विचार किती जण करतात? आपल्या शहरातील मोठमोठ्या इमारती, आलिशान सोसायट्या आणि झगमगती दुकानं या सगळ्यांच्या भिंतीआड एक वेगळीच दुनिया वावरते. तिथं हातात झाडू घेतलेले, गटारांमध्ये उतरलेले, रोज कचऱ्यांशी दोन हात करणारे असे असंख्य हात असतात, जे आपल्या स्वच्छतेसाठी स्वतःच्या आयुष्याची घाण स्वीकारतात. पण याच हातांना कामगार म्हणून मान्यताही नाकारली गेली, त्यांचे हक्क हिरावले गेले. कोणत्याही सुविधा नाहीत, नियमित पगार नाही, सुट्ट्या नाहीत, सुरक्षतेसाठी साधे मास्क आणि हँडग्लोव्ह सुद्धा नाहीत. ही होती त्यांच्या आयुष्याची दैनावस्था. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते polkholमध्ये. मुंबईतल्या 580 सफाई कर्मचाऱ्यांनी तब्बल 28 वर्ष हा अन्याय सहन केला आणि त्याविरोधात लढा दिला. वर्षानुवर्ष सुरू असलेल्या या संघर्षाला Mumbai उच्च न्यायालयाने 2023 मध्ये न्याय दिला. मात्र Mumbai महानगरपालिकेने सुप्रीम कोर्टात दाद मागितली. अखेर 3 मार्च 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने या कर्मचाऱ्यांच्या बाजूने ऐतिहासिक निकाल दिला. 1996 पासून मुंबईचे 580 safai karmchari रोज शहर स्वच्छ करत आहेत, पण महापालिकेनं त्यांना कायमस्वरूपी नोकरी द्यायला नकार दिला, कारण ते कंत्राटी होते. मात्र प्रत्यक्षात ते कंत्राटी नव्हते. कागदोपत्री त्यांना स्वयंसेवक घोषित करण्यात आलं. त्यामुळे त्यांना ना कामगार हक्क मिळाले, ना किमान वेतन, ना सुट्टी, ना PF. कचरा वाहतूक श्रमिक संघाने हा लढा सुरू केला. सुरुवातीला प्राथमिक सुविधा, नंतर किमान वेतन आणि मग कायमस्वरूपी नोकरीसाठी हा संघर्ष वाढत गेला. त्यांनी स्वतःच्या हक्कासाठी कोर्टाच्या पायऱ्या झिजवल्या, मोर्चे काढले, आंदोलनं केली, पण तरीही महापालिका त्यांच्या मागण्या मान्य करत नव्हती. 3 मार्च 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने या कर्मचाऱ्यांना 1998 पासून पालिकेच्या सेवेत कायम समाविष्ट करण्याचा आदेश दिला. याचा अर्थ हे कर्मचारी आता केवळ safai kamgar राहिले नाही, तर त्यांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळाला. 30 ते 40 रुपये रोजंदारीवर राबणाऱ्या कामगारांना आता 70,000 रुपये पगार मिळणार आहे. शिवाय 1998 पासून थकीत वेतन आणि वेतनवाढीचा फरकही मिळणार आहे. पण फक्त मुंबईच नाही, संपूर्ण देशभरात असे कित्येक safai karmchari असतील जे अशाच अन्यायाला बळी पडले आहेत. स्वच्छता राखणाऱ्यांना योग्य वेतन आणि आदर मिळेल तो दिवस केव्हा येणार? हा निकाल एक महत्त्वाचं पाऊल आहे. हा विजय अन्यायाविरुद्ध उभं राहणाऱ्या प्रत्येकाच्या जिद्दीचा आहे. एका लढ्याचा शेवट फक्त निकालाने होत नाही, तो पुढील बदलाची सुरुवातही असतो. पुन्हा भेटूया अशाच नवीन विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा polkhol.